आता एक दोन वाजल्यात. आपल्याला आहे ना नवीन वासरू आपण आणलं ना भीमा, त्याला आपल्याला ना गळपॅन्ट आणायची. रात्री आम्ही दीड वाजेपर्यंत गाडी खाली करत होतो मक्याची. मक्याची गाडी खाली करता तर मग घरी येऊन दोन अडीच वाजता झोपलो. अजून अजून आपल्याला आहे ना हॉटेलचं बरंच काम करायचं राव. उद्या आपण त्याला मी इलेक्ट्रिशियनला बोलावलंय. नेमका पाहिजे गेलाय त्यांच्या गावाकडची पोर आहे ना त्या हॉटेलवर गेलाय. आम्ही ना चालवायला आणलेलं आहे. यावेळेस आपण लक्ष्मीला आणलं तर आपल्या अभिमान संगतीला ठेवायची महिनाभर, त्याच्यामुळे तिला बाहेरच नाही काढायची या दोघांना त्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास एक दोन वाजा आलेत, एक त्रेचाळीस झालेत. रात्री आम्ही दीड वाजेपर्यंत गाडी खाली करत होतो मक्याची. मक्याची गाडी खाली करता तर मग घरी येऊन दोन अडीच वाजता झोपलो. अजून परत आठ वाजता गोट्यावर गेलो, नाही सॉरी सात वाजता बरोबर उरकलं सगळं, परत झोपलो. मग आता परत उठलो आंघोळ बिंघोळ करून. त्यांनी बावटाने लय लेट आणली गाडी राव, आणि तशी आणली आणली त्यांनी सहाशेच किलो आणली फक्त. त्याला म्हणलं तुम्ही नऊशे किलो आण मला. जाऊ दे आता दिवसा ती जवळपास दहा बारा दिवस जाईन आपल्याला. आणि नंतर दुसरा आपला तो पहिला गाडी करत होतो ना, तो म्हणला मी आणतो गाडी मग परत. हे तात्पुरती आपल्याकडे नव्हती म्हणून त्याला दहा वेळा फोन करायला लागला होता. आता भेटली, आता अडचण नाही काय. आता दहा पंधरा दिवस आपले बा दहा बारा दिवस तर कसे पण कडायला जातील. आता एक दोन वाजल्यात. आपल्याला ना नवीन वासरू आपण आणलं ना भीमा, त्याला आपल्याला ना गळपॅन्ट आणायची, त्याच्या गळ्यातच नाही काय. म्हणलं जाऊन येऊ जावर मग. येता सरशी ना गावात पण एक काम होतं माझं, तिकडे जाऊन डायकडं आलो मग. यलवडीला आपल्याला आहे ना तिथं दुकान आहे, तिथं सगळं भेटतं आपल्याला वासरांचं. त्याला फक्त गळपॅन्ट आणि एक मुरखी घेऊ स्टॉकमध्ये. आपल्याला फक्त गळपॅन्ट घ्यायचे ना, हे चालेल ना गळपॅन्ट? ओ हे काढा एक. आम्हाला फक्त गळपॅन्ट घ्यायचं होतं एक. कुठं गेलं मागे ठेवलं काय? हे गळपॅन्ट घेतलं होतं आपण. आणि शंख घेतला एक सत्तर रुपयाचा सेटअप बस. बाकी सगळं आपल्या गावा वस्तू ऑलरेडी आहे, त्याच्यामुळे काय घेतलं नाही दुसरं. आता पाऊस पण पडन. मागाशी थोडा वेळ ना आभाळ चांगलं झालं होतं, ऊन पडलं होतं. आता परत आभाळ आलं. एकोणतीस जुलैपर्यंत आहे पाऊस सांगितलाय. एकोणतीस जुलै ते परत बारा ऑगस्ट पर्यंत मोकळं अख्खं. आणि तिथून पुढं परत पाऊस पडायची शक्यता आहे. मग कदाचित बोरवाडी आपला घाट कॅन्सल पण होऊ शकतो राव. बघू तसं प्लॅनिंग करा. पुढला घाट कोणता आहे नंतर नाही का ऑगस्टच्या पुढं पण सप्टेंबरला काय पाऊस कमी असतोय, मग त्यावेळेस आपल्याला घाट करायला लागेल, नाही तर पाऊस पडला तर बोरवाडीला.
बुरखी लावून देत नव्हता गडी, कशी बशी घातली याला. आपल्याला ना खुन्नसला चालवा न्यायचं आत्ता. जवळपास आता आहे ना तीन वाजल्यात, तीन वाजता आम्ही चालवून येतोय, नाही साडेतीन झाले आत्ता. आम्ही ना चालवायला आणलेलं आहे. ज्यावेळेस आपण लक्ष्मीला आणलं तर आपल्या अभिमान संघ तिला ठेवायची महिनाभर, त्याच्यामुळे तिला बाहेरच नाही काढायची या दोघांना त्या. पण याला बाहेर काढायचं, याला चालवायचं होता. बऱ्याच दिवस झालं चालवलं नाही याला, पण त्याची पण मला वाटतं वीस एक दिवस झालं कुठं काहीच नाही चालवलं बिलवलं काही नाही. पायाला लागलं ना तेव्हापासून काहीच काहीच नव्हतं गेलं याचं. आता याला जरा दीड किलोमीटर चालवायचं आहे, येऊन जाऊन तीन किलोमीटर होते त्याची बरोबर. चल रे जरा आहे ना मोठा पल्ला मारतो हात देतो आज. आम्ही जरा दुसरा रोड घेतलाय, आम्ही काळोखी मळ्यातला रोड आहे, पार्टी पूजा कडल नाही त्याला. आणि परत फिरवायचा मागं, जरा जास्त होईल जरा किलोमीटर, जरा व्यायाम चांगला आहे, तयार चांगली करतात याला आमची याची चांगली. जमत नाही. बाकी सगळे गेल्यात बाहेर, नेमकं मी मीच आहे आज. तरी तशी ती बाहेर गेल्या, आज ड्रायव्हर आहे कुठंतरी, त्याच्यामुळे मी आलो याला चालवायला. तिची जखम नीट झालीत ना त्याच्यामुळे आम्ही घेतले, नाही तर पंचवीस दिवस पंचवीस एक दिवस त्या गोट्यात बांधूनच होता. काय परत आमचं तयार परत वासरू तयार पण करते चांगलं, महिनाभर जाईन असंच तयार करता करता याला. चल खुन्नस चालू आणला ना एका दाव्या ठेवला असा जरा पायी मोकळं व्हायला अजून जरा चरून ना द्यायच्या त्याला. सर कुणच उभा राहिलंय बरोबर भरू शकतो भरू शकतो उभा राहा. त्याला फुल तकडा करता आम्हाला एक दीड महिन्यात सांड व्हायला पाहिजे आणि गाडा मारा ताकद पण ना अंगात त्याच्या. चल कुठे नाही आणले आम्ही, कारण त्याच्यावर वॉटर लाईट गेली त्याच्यामुळे नाही पडली. थोडीफार आपल्या भीमाची ना खुन्नसला टाकली आणि कडबा टाकला याला एक पाटी, आणि याला सगळ्यांनी दोघांचं उष्ट टाकून दिलं गोट्याला. आणि ह्याला आपल्या कडबा टाकला थोडा, याला आंबवण ठेवलं रे का गडी खाईना जरा, खाईना हळूहळू जरा. आणि याने आंबवण खाल्लाच एक एक पा फुल टाकलं त्याला एक, त्याला चालवून आलता चालवून आणला आत्ता. उपास आता आहे ना एक सात वाजल्यात, सगळ्यांना खायला टाकलं. आपल्या भीमाने नाही खाल्लं आणि त्याला आंबवण पण व्यवस्थित खाल्लं यांनी. बारखं आहे पण चांगलं खातंय. मग अशी ना लक्ष्मीला बाहेर काढलो थोडं, डाय उड्या मारत होता इथं गाव गोट्यात. असा जाऊन त्याला एक महिना अजून तर एक महिना ठेवायचा, एक महिन्यानंतर तर डायरेक्ट अवघड होईल. तो थोडी बाहेर काढलं तरी उड्या आणतो आता. मग बरोबर एक महिन्यानंतर त्याला रिहर्सल द्यायची आणि उद्या वासराला रेस करायचा, दिवसाआड चालवायचा आपल्याला खुन्नसला. मग गोडीच घेऊन जायला लागेल, कारण गोडीशिवाय चालत नाही व्यवस्थित तो. आत्ता आम्ही न्याला होता त्याला, तर ते गोडी पाहिजे त्याला व्यवस्थित सरळ चालायला. नॅट बीट लावून टाकल्या सगळ्या. आता लाग नऊ साडेनऊला यायचं गवटात. एकच चालू ठेवायची लाईट फक्त आता. ही सेंटरची ठेवली ना, ही नाही नाही होई होई वाली होई वाली चालू ठेवायची बस. बाकी लाईटी भरपूर आहे, तिथल्या लाईटी कंटिन्यू चालू ठेवतो आम्ही. रात्रीचं पण जाताना जास्त लाईट चालू असतात तीन कंटिन्यू, बंद नाही करत त्या लाईटी आम्ही.
आणि ही नेट ही साईडने पण पॅक करून टाकली. नाही साडेसात वाजता वाजले आता. हे ब्लँकेट घेऊन चाललो मी त्या भैयाला द्यायला. त्या भैयाला आपल्याला ना दोन ब्लँकेट द्यायच्यात. आपण पंढरपूर बाजारातून आणले ना, माझ्याकडे होते शिल्लक ते गाडीत. तर बरेच बारीक सारी कामं आहे नाही का. आज एक झालं तर उद्या कोपा बिपा करावं लागेल. बरीच छोटी मोठी कामं आहे, त्याला वेळ लागतो जरा फक्त. आचार्यच आपल्याला जो मेन काम होतं ते भेटलेलं आहे. ते गायब झाला का इथून? ऑफिसमध्ये असेल ना ते, मग हॉटेलला गेला का? इथे कोण आहे? परश्या बाई सेपरेट राहतो ना इकडं. भैयाचे कपडे आहे बाबा इथं. क्रशर पडले इथं. हे बरोबर आहे का आता?
ते ओके आहे, ते ओके आहे.
हा
त्याला तेवढं जागा दिली. तिथं तुम्हाला एक छोटं काउंटर टाकायला लागेल बसायला.
तिथं नाही करायचं, ते कोपऱ्यात करायचं डाय मागं. ते दाखे टेबल लावू म्हणलं डाय अख्खी.
हा, ते पण भारी होईल.
पाच एक टेबल लावायची इथं. टेबल बस नाही इथं, पण पाच टेबल बसतील.
एक, दोन, तीन, पाच. हा, पाच टेबल
पाच ॲडजस्ट होईन तिथं. आणि ते काउंटर आणायची गरज आहे गरज आपल्याला.
पाच आहे. हा
काचाचं काउंटर नाही आणायची ते सध्या नको आणाय मला वाटते, कारण मोकार काय खर्च करायचा.
हा, मला पण नको वाटते. तुम्ही म्हणताय काय एवढं पण भारी होत आहे ना.
हा इथं मग बांधकाम करायचं इथं. हे बांधकाम करू इथं?
तिथं बाहेर तुम्ही चिकन बिकन लटकवणार आहे का दादा? नाही, ते नाही करत.
नाही नाही ते नाही करायचं काय.
नाही नाही, ओनली चायनीज.
Only Chinese. Tandoor कधी करायचं? जाऊ चायनीज जाऊ चालू होईल तंदूर, मग करता येईल ना.
तंदूर असलं काय? तंदूर कधी करायचं माहिती आहे का? डायरेक्ट दिवाळी बिवळी गेली ना, त्याच्यानंतरच करायचं, कळलं का?
हा तिकडे बांधकाम करून घ्यायचं असं आहे का नाही मग या साईडनी.
काय नाही करताय तिकडे.
विटा भरपूर पडलेले आहे आपल्याकडं.
मग असलं तर घ्या करून तिकडे, काय विषय.
याला प्लास्टर पण करावं लागेल ना,
हे तर प्लास्टर करावं लागेल असं.
हे बाहेरून करावं लागेल. मग हे शेवट होतो.
हा
हा आणि इथं वर पत्राला पेंट मारून टाकू अख्खा. इथं पण म्हणलं कापड बांधू अख्खं वर, पहिलं पेंट मारू काय, नंतर मुळीकली लाईट लावून इलेक्ट्रिशियन सगळ्या.
हा
आणि या पत्रा आहे ना मग म्हणलं असं पेंट मारू कॉम्प्रेसरनी.
हा, मग काय तेच करावं लागणार आहे.
हा
पेंट मारावंच लागणार आहे. हे बरं झाले तुम्ही बांधलं, लय भांगार केलता त्याने.
अरे ते लय भांगार केलं त्यांनी, ते सगळं बांधून घेतलं. ते पत्रा तर स्क्रू मारून घ्यायला लागेल. अजून आपल्याला आहे ना हॉटेलचं बरंच काम करायचं राव. उद्या आपण त्याला मी इलेक्ट्रिशियनला बोलावलंय. नेमकं पाहिजे गेलाय त्यांच्या गावाकडची पोर आहे ना त्या हॉटेलवर गेलाय तो. म्हणलं मी उद्या येतो. इलेक्ट्रिशियनला उद्या मटेरियल आणून द्यायला लागेल आणि त्यावर बाकी सामान करून काम चालू करायला लागेल. मग त्यावर जवळपास आत्ता आहे ना एक साडेआठ वाजल्यात. साडेआठ वाजता मी आता आलो इथं गोठ्यावरती. त्यांनी बऱ्यापैकी सगळं खाल्लंय. खुन्नस ती खातो पण व्यवस्थित नाही खाल्लं यांनी, कारण त्या हिरवं चांगला हिरवं जास्त लागते याला, यांनी चॉकनाळी खायला जरा हे याला मोजकंच लागते खायला. लक्ष्मी चांगली खाती, त्याला दोघांचं टाकलं होतं आणि आपल्या भीमाने पण सगळं खाऊन टाकलं. भीमा उलट आहे ना आपल्या खुन्नस म्हणून आणला होता ना, त्यांच्या मानाने लय बरा खातोय. कसं वय पण बारीक आहे आणि त्याशिवाय लाईट लय मॅक्सिमम असं एक सहा सात सहा महिन्याचा असेल, सहा सात महिन्याचा. पण नजर विजर लय त्याला आत्ता. याला फुल तगडा करायचा आम्हाला आत्ता. याचा आम्हाला ना चांगला आहे ना, याच्यावर लक्ष देतो आम्ही चांगलं व्यवस्थित. थोडंसं चुकतंय आमचा जरा. काय आलं मग काय ना आपल्याकडे आहे ना तरी त्याची इथं नेमकी लाईट गेलेली आहे, त्यामुळे कुट्टी नाही करता आली. आता रितेश बाहेर गेले ते पोर वाटतं त्याच्या मित्रांच्याकडे गेलेत. ते आल्यानंतर ना कुट्टी कर करून आणायची, मग सकाळ प्रॉब्लेम नाही होत. आता सकाळ कडबा टाकायला लागेल, मग कडबा पण संपला आपला या कुट्टीचा. तसं आपल्याकडे त्या साईडला कडबा आहे वळीतला, तो काढून टाकायला लागेल नाहीतर.